सांगा, इथं जेवढे जमलेले जातो तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला मी जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बस इथं, आम्ही बसायलो, तो काही एकटा शहाणा नाही. काही आपले भाव तिथे लढते, काही इथं लढते आणि काही भाव गावाकडे, त्यांना गाव सांभाळायचं आहे, तालुका सांभाळायचा आहे, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे काही ते लांब लांब टक्कर होता दिसेल मला मला वाटलं एवढं एवढं चालत ना तो ते सध्या लांबच हिंडत आहे, लांब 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 फिरत सध्या लांब हिंडत. बेट्या माझ्या नादी लागल्यावर तोच होत असतं, मी सोपा नाही, मला सगळे वेळे समजत, मला आपले बाकीचे सगळे म्हणजे येणार आहे, फक्त devendra fadanvis माहिती आपण काय रसायन येते. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. पाच हजार तर पाच हजार, दोन हजार तर दोन हजार, बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देवदेवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊस तरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी, आणि ते आपल्याला इथून शिकवतो. म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकवते देव, आणि त्यांचा दीड दिवसाचा आहे, आपला अकरा दिवसाचा आहे. पराजित होते निघाला गिरगाव चौपाटीवर, त्याला म्हणलं कमवून, ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा दीड दिवसाचा आणि आमचा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा करून खाल्ला नाही त्याने आमच्या, पण लेकरं बाळा सुद्धा मोठ्या करण्याची जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले पाचच हजार बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना गाड्या झोपा, लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलट आडमुठेपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशाने बघतो हे पोर आरक्षणच आणणार आहे, तर बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा, तुमचा कोण वाकडा करतो ना ते मी बघतोय, मग तुम्ही फक्त शांत राहा. चला धन्यवाद. सगळेजण मुंबईला एखादी गैरहजर राहायचा नाही. चला मुंबई, जय श्रीराम.
सकल मराठा समाज शिवजयंती करतो. मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करत आहे संदेश दादा दानवे.
ए थांबा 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 थांबा, गाडवाला थांबा, ऐका. आपला एक बांधव सकाळी काही पण खरं का ते?
दादा बरोबर बातमी.
खरं आहे का? आपण श्रद्धांजली घेऊ मग त्यांना.
हो, श्रद्धांजली नारायण
आपल्या भावाला आपल्यातून ते आता शब्द फुटत नाहीत माझे, आपल्या लेकरू आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे चाललो होतो. तर सतीश भैयाला सतीश भैयाला त्यांना ते काय दम छाटला किंवा काय झालं माहित नाही, त्यांना अटॅक आला, ते मुंबईकडे चालले होते.
सतीश ज्ञानोबा देशमुख.
आपल्यातून आपला एक भाऊ गेला, त्याचं बलिदान वाया जाऊ द्यायचं म्हणून आपण त्यांना त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी आहे. ते कुटुंब आपण उघडं पडू द्यायचं नाही, त्यांच्या लेकरा बाळाच्या पाठीशी आपण राहायचं, कारण घरचा करता जर गेला तर कुटुंब उघड्यावर पडतं. तुमची माझी जबाबदारी इथून पुढे मराठीचे कुटुंब उघडे पडू द्यायचे नाही आपण, म्हणून आपण सगळे त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहू. करा सुरू तुम्ही श्रद्धांजली.
श्रद्धांजलीसाठी सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचे. ओम शांती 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 शांती.
या ठिकाणी समोर आहे तोपर्यंत दादांचा सत्कार करण्यात येत आहे, तो सत्कार स्वीकारायचा आहे. या ठिकाणी रस्ता करायचा आहे दादांना जाण्यासाठी. दादा सकल मराठा समाज शिवजन्मभूमी यातर्फे आपला सत्कार करत आहेत नरेंद्र तांबोळी, गणेश महात्रे, संतोष बारवे. आपणास विनंती.
हॅलो, हा घ्या.
संजय दादा माईक घ्यायचा आहे, तो बारवे साहेब नाही घ्यायचंय, तो माईक घ्यायचा आहे, माईक घ्यायचं आहे, इकडं इकडे घ्यायचं, इकडे घ्यायचंय, माईक इकडे घ्यायचंय. या ठिकाणी या ठिकाणी दादांचा सत्कार सकल मराठा समाज दोन मिनिटं सर्वांना विनंती, सर्वांना विनंती आहे, गाड्या जाऊन द्यायच्या.
गाड्या जाऊ द्या.
सरपंच साहेब, सकल मराठा सेवा संघ मुंबईकडनं हे आपले समाज बांधव आता आपल्याकडे निघून गेले, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च सकल मराठा समाज शिवजन्मभूमी यांच्याकडनं उचलण्यात येईल, हे आपल्या माहिती देत आहे.
माईक चालू करा, नियंत्रण कक्षाचे माईक चालू करा. हॅलो हॅलो, आपल्या एका समाज बांधवाचा इथं मोबाईल हरवलाय, त्याला कोणाला असेल
किशोर सरकार, किशोर भाऊ आपली गाडी पुढे घ्यायची आहे. सरकार सरकार आपली गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सरकार आपली गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. मराठा सेवा संघ अध्यक्ष गणेश भाऊ नागरे यांच्यातर्फे या ठिकाणी दादांचा सत्कार करण्यात येत आहे. दादांची गाडी आता जाऊन द्यायची आहे पुढे. सर्वांना विनंती आहे, बाकीच्यांच्या गाड्या थांबवायच्या आहे. या ठिकाणी अश्वरूढ पुतळा त्याची गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. महाराजांचा जो अश्वरूढ पुतळा आहे त्याची गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. ही गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सनी भाऊ, ही गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सनी भाऊ खवडे.
इथे एक मोबाईल हरवलाय, त्याच्यावरती धनुष्यबाणाचं चिन्ह लावलेलं आहे. कुणाला सापडला असाल तर नियंत्रण कक्षात जमा करावा.
चला राजू भाऊ, चला
सर्वांना विनंती आहे, स्टेजवर खाली जायचंय. सर्वांना
चला
महाराजांच्या पुतळ्याची अश्वरूढ पुतळ्याची गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सर्वांना विनंती आहे.
चला, आहे
थांबवायची आहे. ही स्कॉर्पिओ थांबवायची आहे. दोन मिनिटं गाडी पुढे जाऊन द्यायची आहे. सनी भाऊ आपली गाडी काढून द्यायची आहे. सनी भाऊ स्कॉर्पिओ थांबवायची, स्कॉर्पिओ दोन मिनिटं.
स्कॉर्पिओ
ब्लॅक स्कॉर्पिओ, ब्लॅक स्कॉर्पिओ मागच्या गाड्या थांबवायच्या त्या साईडच्या. सनी भाऊ त्या साईडची गाडी थांबवायच्या, त्या साईडची गाड्या थांबवा, त्या साईडची गाड्या थांबवा, सगळ्या थांबवा गाड्या, त्या सगळ्या सगळ्या गाड्या थांबवा.
तिथे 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 वाली गाडी लावा.
या ठिकाणी आपल्या एक समाज बांधवाचे एक कॅश रक्कम हरवली आहे, सोळा एक हजार रुपये, आणि एका बांधवाचा मोबाईल हरवलेला आहे. कोणाकडे असेल तरी सर्वांना विनंती आहे, खाली उतरायचं, स्टेजवरनं खाली उतरायचं. पोलीस सूचना द्यायला प्रॉब्लेम होतो. सर्वांना विनंती, स्टेजवर खाली उतरायचं. सर्वांना विनंती, स्टेजवरनं खाली जायचं. सर्वांना विनंती, चला खाली पटापट. ट्रॅफिकचं नियोजन करणं, गाडी चालवायचं. सर्वांना विनंती, चला खाली पटकन. दोन मिनिटं एक स्कॉर्पिओ थांबवायची आहे. जी महाराजांची अश्वरूढ पुतळ्याची गाडी आहे ती जाणार आहे. त्या स्कॉर्पिओ, हो दादा ऐकायचं बाबा, त्या स्कॉर्पिओ दोन मिनिटं. ही गाडी पण तुमचीच आहे, ती गाडी पण तुमची आहे. ऐकायचं दोन मिनिटं.
अश्वरूढ पुतळ्याची गाडी जाऊ द्या.
ही गाडी थांबवायची मॅडम, गाडी थांबवायची तुमची दोन मिनिटं गाडी थांबवायची आहे. दोन मिनिटं पुढे नाही काय करायचं.
चला निघालो मुंबईच्या दिशेनं जुन्नरवरनं.
तुमचं अभिनंदन, खरंच कौतुक करावं तेवढं कमी, एवढा कमी वेळात. भाऊ मग आवाज आला नसता तर बांधवांना पुन्हा एकदा सांगतो, हे अमोल भाऊ तौर आहेत, यांच्या भगिनीचं आम्ही दौऱ्यावर पश्चिम महाराष्ट्रात असताना निधन झाल्यानंतर ते आपल्या बा बहिणीच्या अंत्यविधीला गेले. त्यानंतर लगेच दादाचा पुढचा दौरा सुरू झाला मुंबईचा, आणि गेल्या चार पाच दिवसापासून ते सगळं दुःख विसरून आपल्या कुटुंबाला आधार देत पुन्हा या दौऱ्यात मनोजदादासाठी उतरले आहेत. बघा बांधवांना, एवढं मनोजदादावर आणि मराठा समाजावर निश्चित प्रेम असलेले असे मावळे आहेत, म्हणून हे मनोजदादा आणि समाजाचा आरक्षणाचा लढा आता अंतिम टप्प्यात आहे. ओके, धन्यवाद.
नक्कीच अंतिम टप्प्यात लढाई आणि आज निघलो आहोत आपण मुंबईच्या दिशेनं.
बॅनर कसे काय आपले? तीन हजार बॅनर लावले, तीन हजार, तीन हजार.
हा असं आहे का?
तिकडे बघा मुंबईला जाणार.
चला भावांनो, लिंक शेअर करा लवकरात लवकर. जुन्नर जुन्नर मधून निघला ताफा, लाखो गाड्या. कशी आहे गर्दी?
करा करा तुम्ही हँग लावा आणि आजाद नाही लावा, जास्त लावा, दोनशे लावा. आतमध्ये अमोल भाऊ. हा, पीएमसी समोर. हा, पीएमसी ही काय नाही का ही त्रिवेणी पण काय लावा.
आता आम्ही जुन्नरवरनं निघलो आहोत भावांनो, जुन्नरवरून निघलो आहोत चाकणच्या दिशेनं.